पंधरा ऑगस्ट स्वातंत्र्य दिन. अभिनव बालविकास मंदिर व जनता विद्यालय कळवण येथे देशभक्तीचा जल्लोष. मराठा विद्या प्रसारक समाजाचे अभिनव बालविकास मंदिर कळवण येथे एकोणऐंशीवा भारतीय स्वातंत्र्य दिन मोठ्या उत्साहात देशभक्तीच्या वातावरणात साजरा करण्यात आला. प्रभातकाळी मंगलमय वातावरणात विद्यालय परिसर देशभक्तीच्या गीतांनी स्फूर्तिमय होऊन तिरंग्याच्या फडकण्याच्या प्रतीक्षेत सज्ज झाला होता. प्रसंगी प्रमुख पाहुणे म्हणून मद्दा मराठा विद्याप्रसारक संस्थेचे तालुका सदस्य रवींद्र बाबा देवरे उपस्थित होते, तर शालेय समिती सदस्या मीनाक्षीताई पवार यांच्या हस्ते ध्वजारोहण संपन्न झाले. या समवेत शालेय समिती अध्यक्ष सुभाष पगार, कारभारी पगार, गंगाधर गुंजाळ, वसंतराव सोनवणे, सुधाकर पवार, पोपट गांगुर्डे, अमृत गुंजाळ, मेघनाथ पवार, राजेंद्र पवार, रुपालीताई गांगुर्डे आदी मान्यवर सदस्य, पालक व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. ध्वजारोहणानंतर राष्ट्रगीताच्या स्वरांनी आणि भारत माता की जयच्या घोषणांनी परिसर अगदी दुमदुमला होता. यानंतर कवायत पथकाने जोशपूर्ण संगीत कवायत व लेझिम पथकाचे सादरीकरणाने वातावरण भारावले. देशभक्तीपर भाषणांनी तरुणाईत स्वातंत्र्य सेनानींच्या त्यागाची आठवण ताजी केली. विविध गटातील विद्यार्थ्यांनी सादर केलेल्या देशभक्तीपर गीतांनी व नृत्याविष्कारांनी प्रेक्षकांची दाद मिळवली. कार्यक्रमाचे प्रभावी सूत्रसंचालन भाग्यश्री वाघ, सोनाली मगर यांनी केले. संपूर्ण कार्यक्रमाचे नियोजन व समन्वय विजय जाधव, अक्षय सोनवणे, मनीषा खैरनार, उदय पाटील आदी शिक्षकांनी केले. प्रत्येक विद्यार्थ्याचा सहभाग आणि जोश पाहून पालक व मान्यवर भारावून गेले. शेवटी कार्यक्रमाबद्दल उपस्थित मान्यवर, पालक, ग्रामस्थ, विद्यार्थी, शिक्षक वृंदांचे मनःपूर्वक आभार मुख्याध्यापक नितीन पाटील यांनी मानले. त्यांनी आपल्या आभार प्रदर्शनात स्वातंत्र्य दिनाचे महत्त्व अधोरेखित करत विद्यार्थ्यांना देशप्रेम, एकता व सामाजिक जबाबदारीची जाणीव ठेवण्याचे आवाहन केले. देशभक्ती, संस्कार व उत्साह यांचा संगम झालेला हा स्वातंत्र्य दिन सोहळा उपस्थितांच्या मनात कायमचा घर करून गेला. प्रसंगी विद्यालयाचे प्रज्ञेश मोरे, अभय आहेर, मनीषा वाघ, रत्ना सूर्यवंशी, सोनाली कड, मनीषा पवार, योगिता खैरनार, सविता कुराडे, जयश्री गांगुर्डे, दिनेश कोर, रोहिणी कापडणीस, सुवर्णा कापडणीस, मनीषा सोनवणे, अस्मिता जाधव, वर्षा बेडीस, पल्लवी कापडणीस, वैशाली निकम, मनीषा आहेर, वंदना पवार, हर्षाली पवार, गिरीश पवार, योगेश हिरे, मनोहर जोपडे, उमेश हिरे, भागवत जाधव, नवनाथ हिरे, विनोद वाघ, ज्ञानेश्वर गावित, विशाल हिरे, अलका हिरे, मनीषा जाधव, पालकवृंद व विद्यार्थी उपस्थित होते. मुख्य संपादक बापू देवरे.